जांभळी कासारी न्यूज, तुमच्या गावचा आवाज.
चर्चाही होणार आहे.
कुंभी सहकारी बँकेचा सुवर्ण महोत्सवी प्रवास सुरू. 50 वर्षात 140 कोटीच्या ठेवीचा टप्पा पूर्ण. बँकेच्या इतिहासात नवा सोनेरी अध्याय. शेतकऱ्यांच्या विश्वासावर उभारलेली बँक आज सहकारी क्षेत्रात अभिमान बनली आहे. अशी गौरवशाली ओळख मिळवणारी कुंभी कासारी सहकारी बँक यंदा सुवर्ण महोत्सवी वर्षात पदार्पण करत आहे. या ऐतिहासिक टप्प्याचे औचित्य साधून संपूर्ण वर्षभर विविध सामाजिक, सांस्कृतिक आणि आर्थिक उपक्रमाचे आयोजन करण्यात येणार असल्याची माहिती बँकेचे अध्यक्ष अजित नरके यांनी पत्रकार परिषदेत दिली. स्वर्गीय DC नरके यांचे स्वप्न ठरले यशस्वी. 2.5 लाखांपासून 140 कोटींपर्यंतची भरारी. 1974 साली स्वर्गीय DC नरके यांनी केवळ 2.5 लाखाच्या भागभांडवलावर शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी ही बँक सुरू केली. आज या बँकेने 140 कोटी रुपयांच्या ठेवीचा टप्पा पार पाडत सहकार क्षेत्रात भक्कम स्थान निर्माण केलं आहे. पुढील लक्ष्य 200 कोटी ठेवीचा संकल्प. अध्यक्ष नरके म्हणाले, आगामी 2 वर्षात बँक 200 कोटी ठेवीचा टप्पा पार करणार आहे. आर्थिकदृष्ट्या सुरक्षित असलेल्या या बँकेला देशातील 50 सर्वोत्तम सहकारी बँकांमध्ये मानाचं स्थान प्राप्त झालं आहे. सिडबी व RBIकडूनही मान्यता मिळाली असून शाखा विस्ताराची प्रक्रिया वेगात सुरू आहे. बँकेच्या स्थापनेच्या 50व्या वर्षानिमित्त 23 जुलै रोजी विशेष गौरव समारंभाचे आयोजन करण्यात आले आहे. स्वर्गीय DC नरके यांच्या स्मृतीस अभिवादन करत त्यांच्या योगदानाचा गौरव केला जाणार आहे. बँकेने स्पर्धात्मक युगात बदल स्वीकारत प्रगतीची दिशा घेतली आहे. बँकेच्या सुवर्णमहोत्सवी वर्षात समाजाभिमुख, उपयुक्त व लोककल्याणकारी उपक्रमाचा वर्षभर राबता ठेवला जाईल, असे अध्यक्ष नरके यांनी ठामपणे सांगितलं. कुंभी कासारी सहकारी बँक ही केवळ बँक नसून शेतकरी व सामान्य माणसाच्या संघर्षाची, विश्वासाची आणि उभारणीची गोष्ट आहे. सुवर्ण महोत्सवी वर्ष हे त्या गोष्टीला नवे तेज देणारे ठरेल. जांभळी कासारी न्यूजसाठी कुडत्रेहून राम करले.